रमा, आता काय गिफ्ट देशील अक्षयला? आता काय करशील? काय देशील अक्षयला? तुझ्याकडे काहीच नाहीये. अक्षयला तू काहीच देऊ शकत नाहीस. हे प्रूव्ह करून दाखवलं मी आज.
काय ग, काय झालंय? गिफ्ट कुठे आहे माझं? गिफ्ट दे.
गिफ्ट.
हा,
मी आज तुम्हाला सगळ्यांसमोर असं गिफ्ट देणार आहे जे आपल्या नात्यावर, आपल्या प्रेमावर शिक्कामोर्तब करेल. हे गिफ्ट सिद्ध करेल की आपलं खरंच एकमेकांवर खूप प्रेम आहे.
thank you. अरे हे.
बघितलंस का देवा, खरंच माझ्या बायकोनी जगातलं सगळ्यात सुंदर गिफ्ट दिलंय मला. हो ना?